उच्च न्यायालय भरती 2025, ज्यामध्ये बॉम्बे, त्यानंतर संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद आणि नागपूर या तीनही ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. तब्बल 2300+ जागा निघालेल्या आहेत. यामध्ये शिपाई पदाच्या 800 जागा आहेत, लिपिक पदाच्या 1300 जागा आहेत. त्यानंतर तुमच्या ज्या काही स्टेनोग्राफर आहे, वाहन चालक आहे, अशा 200-300 जागा आहेत. याच्यामध्ये शिपाई पदासाठी सर्वात कमी जी काही शैक्षणिक पात्रता आहे ती आहे 7वी पास. त्यामध्ये तुम्ही जर 10वी पास जरी असाल तरी तुम्ही त्या पदासाठी अर्ज करू शकता. दुसरी गोष्ट आहे, लिपिक पदासाठी तुमच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे आणि तुम्ही पदवीधर असायला पाहिजे. स्टेनोग्राफरसाठी लो ग्रेड आणि हाय ग्रेड अशा दोन पोस्ट आहेत, त्या थोड्या कमी आहेत, परंतु त्याकडेही तुम्हाला लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. उच्च न्यायालय भरतीमध्ये तुम्हाला शिपाई पदासाठी जवळजवळ इन हँड पगार, स्टार्टिंग पगार हा 30 ते 35 हजाराच्या दरम्यान मिळू शकतो. क्लर्कसाठी तुम्हाला स्टार्टिंग पगार हा 45 ते 55 हजाराच्या दरम्यान मिळेल आणि यासोबतच इतर जे पद आहेत त्यांचा वाहन चालक जो पद आहे तो सुद्धा एक 25 ते 30 हजाराच्या दरम्यान असणार आहे. म्हणजे हे चांगले पद आहेत मित्रांनो. यासोबतच शिपाई पद आहे म्हणून मी फॉर्म भरणार नाही तर असं करू नका. तुमचं जर सिलेक्शन झालं तर तुम्हाला बाकीचे बेनिफिट्स पण मिळतात, महागाई भत्ता असतो, डिअरनेस अलाउन्स, बाकी सगळ्या गोष्टी मिळतात आणि खूप चांगली तुम्हाला सरकारी जॉब लागल्यानंतर खूप चांगली तुमची लाईफ असणार आहे. तर तुम्ही जर आता काही करत नसाल दुसरं शिक्षण तर तुम्ही नक्कीच तो फॉर्म भरा. तुम्हाला नक्कीच जे काही पूर्ण सहकार्य आपल्या चॅनलच्या मदतीने केलं जाईल. आपण उच्च न्यायालय भरती संदर्भात जी काही शिपाई भरती आहे आणि क्लर्क भरती याचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स पेपर आहे. इथं स्क्रीनवर दिलेला जो नंबर आहे त्या नंबरवर तुम्ही माझ्याशी संपर्क साधा. तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स मी प्रोव्हाइड करेल. आणि हे जे काही प्रश्नपत्रिका आहेत त्या 30 मार्काच्या असणार आहे शिपाई पदासाठी आणि क्लर्क पदासाठी सुद्धा त्या त्या पेपर पॅटर्ननुसार ते क्वेश्चन पेपर असणार आहे. जरी तुमचा अभ्यास झालेला असला तरी तुम्ही क्वेश्चन पेपर अटेम्प्ट करणं किंवा क्वेश्चन पेपर रिवाईज करणं हे फार गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला कळतं की आपला कुठला अभ्यास झालेला आहे आणि कोणता अभ्यास झालेला नाही. तर अशा सर्व प्रकारच्या तयारीसाठी आपल्या चॅनलशी जोडले जा. इथं स्क्रीनवर जो नंबर दाखवलेला आहे त्या नंबरवर जर तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला त्या प्रश्नपत्रिका, 10 प्रश्नपत्रिका आहे त्या तुम्हाला इझिली मिळतील. लवकर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे तुमच्या अशा मित्रांसोबत ज्यांची 10वी झालेली आहे आणि जे शिपाई पद, क्लर्क पद या सर्व पदांसाठी अर्ज करायचा आहे. ठीक आहे. तर आपलं जे काही टेलिग्राम चॅनल आहे त्यालासुद्धा तुम्हाला जॉईन व्हायचं आहे, व्हॉट्सअपलासुद्धा चॅनल आहे, सर्व ठिकाणी तुम्ही आपल्याशी कनेक्टेड राहा. तुम्हाला पूर्णपणे स्टडी मटेरियल दिलं जाईल, पेपर पॅटर्ननुसार सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. ठीक आहे, धन्यवाद.